आडम मास्तर यांचे पोस्टर कचरा कुंडीत,त्यांच्याच कार्यकर्त्यांचा प्रताप. आशिया खंडातील सर्वात मोठ्या वसाहतीचे निर्माते, पन्नास हजार गरीब व गरजू लोकांच्या स्वप्नातील हक्काचे घर मिळवून देणाऱ्या माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सोलापुरातील विविध संस्था संघटनेच्या माध्यमातून मास्तरांचा सन्मान होत असताना त्यांनीच निर्माण केलेल्या गोदुताई परुळेकर नवीन विडी घरकुल या त्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागात त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून त्यांचा फोटो असलेला फलक चक्क कचरा कुंडीत लावल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. माजी आमदार असलेले आणि दांडगा अनुभव सोबत असल्याने आडम मास्तर व त्यांचे सहकारी आजपर्यंत नेहमीच कुशल आणि शिस्तबद्ध कार्य करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. मास्तरांच्या अशा अनुभवी कार्यकर्त्यांकडून अशी चूक होणं हे संतापजनक व न समजण्यापलीकडचं आहे किंवा या भागातील कचरा व समस्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी केलेला हा प्रयत्न तर नसेल ना? या व अशा अनेक शंका कुशंका या निमित्ताने समोर येत आहेत. मास्तर व त्यांचे समर्थक या प्रकरणात काय भूमिका घेतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.